राजकीय क्षेत्र पुरस्कार आणि या वर्षीचे विजेते आहेत शिवसेना नेते प्रकाश नकुल पाटील साहेब. भिवंडी आगरी महोत्सवाचा सलाम. प्रकाश नकुल पाटील साहेब यांचा 1984 मध्ये राजकारणात प्रवेश झाला. त्यांचा प्रथम शाखा प्रमुख म्हणून 1988 साली त्यांना पद मिळालं. त्यानंतर त्यांनी सरपंच म्हणून 1995 मध्ये त्यांची निवड झाली. राजकीय प्रवास करत असताना ठाणे उपजिल्हा प्रमुख म्हणून 2002 साली नियुक्ती करण्यात आली. ठाणे जिल्हा परिषदेची निवडणूक पडघा मतदारसंघातून 2007 साली त्यांनी जिंकून, त्यानंतर जिल्हा परिषदेची निवडणूक खर्डी या मतदारसंघातून लढवून 2012 साली विजय संपादन केलं. 2010 साली शिवसेना या पक्षाचे जिल्हा प्रमुख म्हणून त्यांनी कार्यभार सांभाळला. त्यामध्ये त्यांनी आपल्या नेतृत्वाखाली भिवंडी पूर्व मतदारसंघातून शिवसेनेचे आमदार रुपेश लक्ष्मण म्हात्रे यांना निवडून आणले. त्यानंतर त्यांनी सलग 2014, 19 आणि 24 अशी तीन वेळा आपल्या नेतृत्वाखाली श्री शांताराम मोरे यांना भिवंडी ग्रामीण या मतदारसंघातून आमदार म्हणून विजयी करण्यासाठी त्यांचा सिंहाचा वाटा. 2024च्या निवडणुकीमध्ये शिवसेनेमध्ये जी फूट पडलेली असताना देखील त्यांनी आपल्या बुद्धिमत्तेच्या जोरावर शिवाजी महाराजांच्या गनिमी कावा वापरून त्यांनी त्यांच्या जोडीला शिवसेना नेते असताना देखील आपण आपल्या ताकदीने भिवंडी ग्रामीणचे आमदार शांताराम मोरे यांच्या रूपाने निवडून आणले. त्याप्रमाणे भिवंडी लोकसभेमध्ये बीजेपी पक्ष कमकुवत असताना देखील त्यांनी लोकसभेच्या निवडणुकीत सन 2014 साली कपिल मोरेश्वर पाटील यांना आपल्या नेतृत्वाखाली खासदार म्हणून निवडून देण्याचे दोन वेळा त्यांनी सिंहाचे कार्य केले. त्याप्रमाणे महाराष्ट्रावर युतीचे राज्य असताना राज्यमंत्री दर्जा 2018 साली हातमाग रेशीम महामंडळ अध्यक्ष महाराष्ट्र राज्य राज्यमंत्री दर्जाचे काम पाहिले. आता ते शिवसेनेचे नेते पदावर विराजमान आहेत. भिवंडी आगरी महोत्सवामध्ये नक्कीच त्यांना आपण सलाम करतोय. खूप खूप अभिनंदन प्रकाश पाटील साहेब. आणि ही सर्व माहिती संकलन केले आदरणीय डॉक्टर श्री भगवानजी ठाकूर साहेब आणि त्यांना सन्मानित करत आहेत माननीय शिवसेनेचे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि केंद्रीय पंचायती राज राज्यमंत्री प्रकाशजी पाटील साहेब. यानंतर.